रहाटगाडगं निरंग जांभूळ महावीर जोंधळे. रहाटगाडगं ललित आकृतिबंध रहाटगाडगं. पावसाच्या सरीनं चांगलीच लय धरलेली असते. वडाच्या पारंब्या अधिकच हेलकावे घेत असतात. चिमण्या पाखरांनी घरट्यांचा आश्रय केव्हाच घेतलेला असतो. भरलेली वाट रिकामीच पडलेली असते. चार पाच उघडी नागडी पोरं टिऱ्या खाजवीत गुडघाभर साचलेल्या पाण्यात पिचपिचत राहतात. पाण्याचा रंग तासभर उकळलेल्या चहासारखा असतो. अनेक पोरं नागडीच डुंबत असतात. कुणाच्या कमरेला काळा दोरा असतो तर कुणाच्या नसतो. सारे बारा या डबक्याच्या वरच्या बाजूला चार पाच उभ्या आडव्या झोपड्यांचा एक संच एकमेकीकडे तोंड करून जमिनीला बिलगलेला असतो. त्यातच रामा कुंभाराची झोपडी अन त्या झोपडीलगतच मातीला आकार देणारं लाकडी चाक सूर्यदेवाच्या साक्षीनं सारखं घुमत राहतं. अन त्या वक्ताला ते चाक खोपटानं घे खोपटातनं आलेल्या हळीसरशी थांबत थांबत थांबलं. रामा, जरा आत येशील? तसा रामा हातचं काम टाकून झोपडीत येतो. माईचा घामेजलेला चेहरा बघताच रामा विचारायला लागतो, माय, का गं? अरं, तुझी बायली कसनुसक लागली करायला. दीस भरत आलं नव्हं तिचं? राम्याची माय. मग म्हणतीयास तरी काय? काय म्हणायचंया आता? पहिलं हाय हे. जीव तळमळतोय बापडीचा. रामा, असं करशील का? सोना धनगरीण हाय नव्हं, तिच्याकडे जा. लय झ्याक हाय दाई. बायकोचं बाळंतपण सुखरूप पार पडेल पडेपर्यंत त्याच्या जीवात जीव नसतो. घाईनं तो सोनाकडे जायला निघतो. त्याची फुफ्फुसं सोनाराच्या भात्यासारखी हलायला लागतात. पायांना गती येते. विचारांचं मोहळ मनाच्या फांदीवरून उडून कुठंतरी गेलेलं असतं. पावसाची रिमझिम अन रिपरिप केव्हाच संपलेली असते. गावकुसाच्या वस्तीत सोना धनगरणीचं घर. घरासमोर पांडवा घरासमोर मांडवावर पसरलेला कार कारल्याचा वेल, त्याला फुलं आलेली असतात. वरलीकडच्या बाजूला रांजण, रांजणच्या रांजणाच्या कडेनं ओटा, ओट्याशेजारी तुळस, तुळशीच्या जागेला पांढरा चुना दिलेला.
उघड्या न्हाणीत बायका पोरं न्हाताना दिसतात. आंघोळीचं पाणी डबक्याला येऊन मिळतं. रस्त्यावरची कुत्री चाटतच राहतात डबक्यातलं पाणी. वारवसाला बाज टाकून त्यावर पडलेली म्हातारी कोतारी माणसं दाराच्या वेलीकडं पाहात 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 वेलीची फुलं मोजीत राहतात. एखादी म्हातारी बोलूनही जाते, ए माई, कितीदा झालं पण येलीला फुलच नाही आलं. पुन्हा ती दुसऱ्यांदा वेलीवरची फुलं मोजायला लागते. म्हातारपणी फुलं मोजण्यातच आनंद वाटतो. संभा लोहाराचा फटफटणारा भाता, लाल लोखंडावर बसणारे घाव, त्याचा येणारा आवाज. रामा कुंभार सोना धनगरणीच्या घराजवळ येऊन थबकलेला असतो. बऱ्याच बाया बापड्या केस सोडून उन्हात बसलेल्या असतात. त्यातच सोना धनगरीण एक असावी. लेकीसुनांच्या गप्पांना तुरीची डाळ उतू जावी तसा ऊत येत असतो. सरू काय म्हणतेय शिंदेवाडीची लेक? काय म्हणायचीय, सुखात हाय. दादला तळहातावरच्या फोडाप्रमाणं जपतोय. ए माई, ते न्हाई इचारलं. हं, आलं ध्यानात. पहिलीला आताशिक दिवस गेल्यात. अन ममईवालीला? तिला होय, पोरगं हाय पहिलं. त्यावर काय नाही समजलं बा. त्यावर काय नाही समजलं बा. तुही गं माय? शेजारच्या भामा धनगरणीकडं वळून सुरू केसाला फडकं बांधून केसातून पाणी निरपीत निरपीत विचारते, अजूक काय नाय बापडीला? होईल नवं पहिली. सटवाईच्या मनात आलं तर होतं सारं. ते बी खरं नवं. मावशे, तुझ्या पारीला हाय की नाही अजूक दुसरी? चार वर्ष झाली नवं लग्नाला. मेल्यानं दिली नवं सोडून. रखमा मावशी फणकारत म्हणाली. मग ग, पारी असतीया तरी कुठं? आता झाली ना कमाल. पुण्याच्या ससून हॉस्पिटलात नरस हाय नवं ती. रोज उठून चुन्यावानी पांढरे कपडे घालायचे, सगळं पांढरं, बूट मोजे.
फकस्त कमरला असतोय लेबलापरमाणं काळा नायतर पांढरा पट्टा. मन लावून सेवा करतीये रोग्यांची. रामा कुंभार हा सारा संवाद ऐकतच उभा राहतो. मजा वाटते लेकाला. गप्पा संपताच रामा कुंभाराची हाळी पार बायकांच्या कळपात जाऊन पोचते. सोनाव, कोण रे? कोण आहे रे? मी कुंभाराचा रामा. का र? बायकू बेजार हाय. आलं माझ्या लक्षात. बिगिनीच बिगीनच येताल नव्हं? येईन की. अडल्या नडलेल्या कामावर येऊ नये तर केव्हा र? तू हो पुढे, मी आलेच. सोना धनगरणीनं आतापर्यंत अनेकांची बाळंतपणं केली. कोणी चोळी करावी, कोणी बांगड्या भराव्यात, कोणी लुगडं घ्यावं, आपापल्या ऐपतीप्रमाणं. अडवलं तिला मोकळी केली. तिची त्यात ख्यातीच होती. पण देवानं तिच्याच पोटाला अजून काही अजून एकही दिलं नव्हतं. रामा घरी येतो न येतो तोच सोना धनगरीण घराला येऊन थडकते. ती घराला येते न येते तोच ट्या ट्या आवाज येतो. झोपडीच्या दारात रामा कुम्हार उगीचच उभा राहतो. ती आत जाते. तिला बघून रामा कुम्हाराची माय तिला म्हणत राहते, माय सोना, पोरगं झालं नवं रामाला? मला दिसतं कमी, तूच कर दहा दिस सारं. तिला वाईट वाटतं. छाती धपापाया लागते. लग्न होऊन आठ वर्ष झाली, मला कसं देईना देव? म्हातारीच्या प्रश्नाला सोना धनगरणीनं उत्तर दिलं, करीन की माय रामाच्या बायकोचं बाळंतपण. रामाच्या बायकोचं बाळंतपण ती दहा दिवस मन लावून करते. अंधार पडलेला असतो. बाळंतिणीच्या बाजेखाली ठेवायची गोवऱ्यांची पाटी तयार कराय करण्याला तयार करण्याच्या नादाला ती लागते. गोवऱ्या पाटीत टाकलेल्या असतात. रामाची माय एका बाजूला पडलेली असते. सोना धनगरणीच्या मनात काय येतं कुणास ठाव. रामा जिथं बसलेला असतो तिथं ती जाते. माय सोना, कुठं आहेस तू? गोवऱ्या घातल्यास नवं पाटीत? रामा कुम्हाराचं फिरतं चाक बघत बसलेली सोना एकदम दचकते. आले हो मावशे, गोवऱ्या घातल्या घातल्यात पाटीत. बाया बापड्यांच्या गप्पा रंगलेल्या असतात. भाता बंद पडलेला असतो. मातीला आकार देत गरागरा फिरणारं चाक केव्हाच थांबलेलं असतं. चिवचिवणारी पाखरं फांदी फांदीवर झोपी गेलेली असतात. झोपडीबाहेरचं एक कुत्रं भुंकतच राहतं. त्याच्या भुंकण्यानं बाकीचे जमायला लागतात. इतक्यातून रामा कुंभाराच्या भट्टीच्या जागेतून हलकासा आवाज येतो.
व्हईल नवं? त्याची काय घाई? सटवाईच्या मनात आलं की होतं. आणि आता तर झालंच पाहिजे. दहा दीस माझ्या बायकोची सेवा केलीस त्याचं फळ मिळणारच. कुत्र्याचं केकाटणं संपलेलं असतं. म्हातारी झोपलेली असते. मधून मधून पोर रडत राहतं. तिकडं सोना धनगरणीचा एक कान टवकारलेला असतो. दहा दिवस संपलेले असतात. रात्रंदिवस राहण्यास आलेली सोना धनगरीण आल्या पावलानं घरी जायला निघते. आपल्या परीनं रामाची माय तिला बांगड्याचोळी करते. ती जायला निघते तेव्हा अकराच्या दरम्यान सुटणारी शाळा सुटलेली असते. काठी टेकवीत शाळेतून बाहेर पडणारा मास्तर सर्वांच्या नंतर खुराड्यातनं बाहेर पडलेला असतो. पोराबाळांची चिवचिव कावकाव रस्ताभर वाहते. रस्त्यानं येताना खडुळ्या मारणारं सुताराचं पोर धोंडे मारून मारून बेजार होतं. दहा दहा खडा मारावा तेव्हा एक खडुळी मरते. सोना धनगरणीला मनातल्या मनात वाटलं, खरं हाय पोरांचं. कधी पाचवा धोंडा लागतो तर कधी नववा लागतो. खडुळी मरतेच एका तरी धोंड्यानं. तसंच आपलं हे RAHAATGADGA चालूच असतं. रातभर दिवसभर संभा लोहाराचा फटफटणारा भाता, लाल लोखंडावर घणाचे बसलेले घाव, तापलेले लोखंड पाण्यात जाताच होणारी सळसळ आणि त्याच्या पल्याडल्या बाजूला रामा कुंभाराचं गरगरणारं चाक. मातीला आकार, कच्च्या मडक्यांची लागलेली भट्टी. ई माई, त्याची काय एवढी घाई? व्हईल नवं आता? सटवाईच्या मनात आलं की त्याला काय वकूत हाय? रात अन दिवस हे RAHAATGADGA फिरत राहतं. जन्माला घालावं अन रहाटगाडग्यात फिरावं. ई माई, हे चालायचंच नवं. RAHAATGADGA नावाचा ललित आकृतिबंध लेख येथे समाप्त. महावीर जोंधळे यांचा RAHAATGADGA नावाचा ललित लेख येथे समाप्त. निरंग जांभूळ, महावीर जोंधळे.